नमस्कार मित्रांनो मित्रांनो महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना महाराष्ट्र अंतर्गत विविध प्रकारच्या वैयक्तिक लाभाच्या योजना या शंभर टक्के अनुदानावरती राबवल्या जात आहेत. ज्यामध्ये मित्रांनो वैयक्तिक शौचालय, शेळीपालन शेड, कुक्कुटपालन शेड, रेशीम उद्योग, शेतबांध बंदिस्ती, फळबाग लागवड, गाय किंवा म्हशींसाठी गोठा इत्यादी प्रकारच्या योजना या महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना महाराष्ट्र अंतर्गत शंभर टक्के अनुदानावरती राबवल्या जात आहेत. या सर्व योजनांसाठी शंभर टक्के अनुदान हे दिले जाते. तर या योजनांपैकीच मित्रांनो आज आपण जनावरांच्या गोठ्याचा लाभ हा कशा प्रकारे घ्यायचा आहे याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो जनावरांच्या गोठ्यासाठी या ठिकाणी शासनाकडून सत्तर हजार रुपये अनुदान हे दिले जाते. म्हणजेच जनावरांचा गोठा ही योजना शंभर टक्के अनुदानावरती राबवली जात आहे. तर या योजनेचा लाभ हा कशा प्रकारे घ्यायचा आहे, तर अर्जाचा नमुना हा कशा प्रकारे असणार आहे, तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे ही आवश्यक आहेत, तसेच अर्ज हा कशा प्रकारे भरायचा आहे आणि कुठे सबमिट करायचा आहे, तर याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर व्हिडिओ सुरू करूया मित्रांनो. तर मित्रांनो जनावरांचा गोठा या योजनेचा लाभ घेण्यासाठी अशा प्रकारे हा अर्जाचा नमुना आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार योजना अंतर्गत शरद पवार ग्राम समृद्धी योजना. मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जनावरांचा गोठा कामाचे सविस्तर प्रस्ताव व अंदाजपत्र. तर या ठिकाणी तुम्हाला ग्रामपंचायत कोणते आहे ते तुम्हाला या ठिकाणी भरायचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर या ठिकाणी तुमचा तालुका कोणता आहे ते या ठिकाणी भरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा जिल्हा या ठिकाणी भरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर लाभार्थ्यांचे नाव तुम्हाला या ठिकाणी पूर्ण लिहायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी गट नंबर तुम्हाला तुमचा टाकायचा आहे. तुमच्या जमिनीचा गट नंबर काय आहे ते तुम्ही या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुमचा प्रवर्ग हा कोणता आहे तो या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो जनावरांचा गोठा म्हणजेच गाय म्हशीचा गोठा बांधण्यासाठी तुम्हाला अंदाजे किती रक्कम ही लागणार आहे ती रक्कम तुम्ही या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी हा लाभार्थ्यांचा करावयाचा अर्जाचा नमुना आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. या अर्जाची पी डी एफ मित्रांनो तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तुम्ही त्या ठिकाणी जाऊन हा अर्जाचा नमुना डाउनलोड करू शकता. तर या ठिकाणी मित्रांनो सगळ्यात आधी अर्जदाराचे नाव तुम्ही लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा पत्ता लिहायचा आहे. पत्ता लिहिल्यानंतर या ठिकाणी अर्जदाराचा प्रवर्ग तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही या ठिकाणी पुरुष आहेत की स्त्री हे तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा आधार नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो अर्जदार हा दारिद्र्य रेषेखालील आहे किंवा नाही हे तुम्हाला या ठिकाणी उल्लेख करायचा आहे. त्याच्यानंतर अर्जदाराच्या मालकीची स्वतःची शेत जमीन आहे का, जर या ठिकाणी असेल तर होय म्हणायचं आहे, नसेल तर या ठिकाणी नाही म्हणायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो अर्जदाराकडे सध्या उपलब्ध असलेल्या जनावरांचा तपशील म्हणजे सध्या तुमच्याकडे किती जनावरे आहेत, गाई म्हशी किती आहेत ही संख्या तुम्हाला या ठिकाणी लिहायची आहे. त्याच्यानंतर मित्रांनो अर्जदाराकडे पूर्वीच्या शेळ्यांचा गोठा उपलब्ध आहे का, म्हणजेच मित्रांनो अगोदर जर तुमच्याकडे शेळ्यांचा गोठा असेल तर या ठिकाणी होय म्हणायचं आहे आणि जर नसेल तर या ठिकाणी नाही म्हणायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी एक सहमती पत्र आहे की या ठिकाणी तुम्ही जेवढी पण माहिती भरलेली आहे ती पूर्णपणे खरी आहे, या ठिकाणी कुठल्याही प्रकारची माहिती खोटी नाही आहे, अशा प्रकारे या ठिकाणी एक प्रमाणपत्र आहे.
या ठिकाणी अर्जदाराला त्याची सही करायची आहे किंवा सही येत नसेल तर या ठिकाणी अंगठा द्यायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी एक रहिवासी स्वयंघोषणा पत्र आहे. या ठिकाणी तुम्हाला पूर्णतः भरून घ्यायचं आहे आणि खाली या ठिकाणी अर्जदाराचे नाव आणि अर्जदाराची सही करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी पशुधन उपलब्ध प्रमाणपत्र म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी तुमच्याकडे किती पशुधन आहे, म्हणजेच तुमच्याकडे शेळ्या किती आहेत, मेंढ्या किती आहेत, गाय किती आहेत, म्हशी किती आहेत, या सर्व एकूण तुमच्याकडे किती पशुधन आहे ती संख्या तुम्हाला या ठिकाणी लिहायची आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी जर तुम्ही अल्पभूधारक असाल तर या ठिकाणी अल्पभूधारक प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला तलाठी करून हे भरून घ्यायचं आहे मित्रांनो आणि या ठिकाणी सही आणि शिक्का तलाठीचा घेऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी ग्रामपंचायत शिफारस पत्र म्हणजेच या ठिकाणी ग्रामपंचायतकडून या योजनांची शिफारसी केली जाते मित्रांनो. त्याच्यानंतर या योजनेचा लाभ हा आपल्याला तत्काळ मिळत असतो. तर अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी ग्रामपंचायत शिफारसीचा नमुना हा दिलेला आहे. तुम्ही या ठिकाणी पूर्ण भरून या ठिकाणी ग्रामसेवक किंवा सरपंच यांची सही घ्यायची आहे. त्याच्यानंतर एक संमतीपत्र आहे मित्रांनो या ठिकाणी, ज्या ठिकाणी तुम्ही गोठा बांधत आहात मित्रांनो त्या ठिकाणी जर तुमची सामायिक जमीन असेल तर इतर खातेदारांकडून या ठिकाणी संमतीपत्र हे घ्यावे लागते. अशा पद्धतीने या ठिकाणी त्याचा नमुना सुद्धा या अर्जामध्ये देण्यात आलेला आहे. हा सुद्धा तुम्हाला भरून द्यायचा आहे जर तुमचे क्षेत्र हे सामायिक असेल तर. त्याच्यानंतर मित्रांनो ज्या ठिकाणी तुम्ही गोठा बांधत आहात त्या ठिकाणी तुम्हाला त्या जागेचा जी पी एस फोटो या ठिकाणी नोटकॅम्पमध्ये काढून चार बाय सहाचा फोटो काढून या ठिकाणी तुम्हाला तो चिपकवायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुमच्याकडे जेवढे पण पशु असतील त्यांचा जी पी एसमध्ये फोटो काढून या ठिकाणी तुम्हाला चिपकवायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो या अगोदर तुम्ही कुठल्याही प्रकारचा जनावरांचा गोठ्याचा लाभ हा घेतलेला नाहीये याबाबतचे या ठिकाणी प्रमाणपत्र आहे. या ठिकाणी तुम्हाला ग्रामसेवकची सही घ्यायची आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे हा अर्जाचा नमुना हा तुम्हाला भरायचा आहे आणि हा अर्जाचा नमुना भरून झाल्यानंतर मित्रांनो आता या अर्जासोबत कोणकोणती कागदपत्रे आपल्याला ही लावावी लागणार आहेत याविषयी आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर मित्रांनो या अर्जासोबत तुम्हाला ग्रामसभा ठराव लागणार आहे. त्याच्यानंतर तुमचा प्रवर्ग म्हणजेच तुमच्या जातीचा दाखला या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. त्याच्यानंतर नमुना आठ किंवा सात बारा उतारा तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे, म्हणजेच तुम्हाला जागेचा उतारा किंवा तुमच्या शेताचा उतारा या ठिकाणी लागणार आहे. त्याच्यानंतर अंदाजपत्र म्हणजेच तुमच्या गोठ्याच्या बांधकामासाठी किती खर्च हा लागणार आहे याचे एक अंदाजपत्र तुम्हाला या ठिकाणी सादर करायचं आहे. त्याच्यानंतर अ ज अ जा भूमिहीन, अल्पभूधारक, शेतकरी किंवा अपंग यापैकी जर तुम्ही कुठलेही असाल तर त्याबाबत तुम्हाला या ठिकाणी प्रमाणपत्र हे लागणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो जनावरांचा गोठा, जनावरांचा तपशील संख्या म्हणजेच तुम्ही किती जागेमध्ये या ठिकाणी गोठाचे बांधकाम हे करणार आहेत, तसेच तुमच्याकडे जनावरांची संख्या ही किती आहे त्या हिशोबाने मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी तपशील सुद्धा द्यावा लागेल. त्याच्यानंतर मित्रांनो यापूर्वी जनावरांचा गोठा या कामाचे लाभ न घेतल्याबाबत प्रमाणपत्र जे आपण अगोदर या ठिकाणी पाहिलेले आहे मित्रांनो तेच प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी जोडायचं आहे. त्याच्यानंतर प्रस्तावित जागेचा जी पी एस फोटो व्हिडिओमध्ये अगोदर तुम्हाला मी सांगितलं आहे मित्रांनो की या ठिकाणी तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्ही गोठा बांधत आहात त्या ठिकाणचा जी पी एस फोटो तुम्हाला लागणार आहे आणि तो तुम्हाला त्या फॉर्मवरती चिपकवायचा आहे, हे अगोदर आपण पाहिलं. त्याच्यानंतर उपलब्ध पशुधन यांचे जी पी एसमध्ये टॅगिंगमध्ये फोटो, जसे की आपण अगोदर पाहिले मित्रांनो व्हिडिओमध्ये की या ठिकाणी तुमच्याकडे जेवढे पण पशुधन उपलब्ध असेल त्यांचा या ठिकाणी जी पी एस फोटो काढून तुम्हाला या अर्जासोबत चिपकवायचा आहे.
त्याच्यानंतर तुमच्याकडे जॉब कार्ड असणे हे आवश्यक आहे. त्याच्यानंतर पासबुक, आधार कार्ड. मित्रांनो, महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत जेवढ्या पण योजना आहेत मित्रांनो, त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी जॉब कार्ड हे आवश्यक आहे. त्याच्यानंतर तुमचे बँक पासबुक आणि तुमचे आधार कार्ड आणि त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला ग्रामपंचायतचे मागणी पत्रसुद्धा लागणार आहे. तर एवढी सर्व कागदपत्रे मित्रांनो तुम्हाला या योजनेचा लाभ घेण्यासाठी लागणार आहेत. तर मित्रांनो, आता हे सर्व भरून झाल्यानंतर आणि हे कागदपत्रे जोडल्यानंतर आता हा अर्ज आपण द्यायचा कुठे, तर आता हा अर्ज आपण सादर कुठे करायचा आहे याविषयी जाणून घेऊया. तर मित्रांनो, हा संपूर्ण अर्ज भरून झाल्यानंतर आणि ही सर्व कागदपत्रे या अर्जासोबत जोडल्यानंतर तुम्हाला सरपंच, ग्रामविकास अधिकारी किंवा ग्रामसेवक यांच्याकडे तुम्हाला हा अर्ज जमा करायचा आहे मित्रांनो. त्यांच्यामार्फत तुम्ही या योजनेचा लाभ हा घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही या ठिकाणी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना महाराष्ट्र अंतर्गत वैयक्तिक लाभाच्या योजनांमध्ये जनावरांच्या गोठ्याचा लाभ हा घेऊ शकतात आणि तो सुद्धा मित्रांनो शंभर टक्के अनुदानावरती. जनावरांच्या गोठ्यासाठी तुम्हाला या ठिकाणी सत्तर हजार रुपयाचे अनुदान हे दिले जाते. तर माहिती तुम्हाला आवडली असेल मित्रांनो तर लाईक नक्की करा. चॅनल जर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.